नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आमदार संग्राम जगताप यांचे वक्तव्य पक्षाच्या विचारधारेला धरून नाही, अजित पवार म्हणाले पाठवलेल्या नोटीसला उत्तर आल्यावर पुढील निर्णय घेणार. हुंडा घेणारे नामर्द, स्त्री टिकली नाही तर समाज कसा टिकेल, मराठी अभिनेते मकरंद अनासपुरेंचे परखड मत. इंग्रज निजामांपेक्षाही पुढे गेलेले महायुती सरकार, ओबीसींचा विश्वासघात, भाजपला महागात पडेल, नाना पटोले यांचा इशारा. आणि बिहारमध्ये एनडीएने जागा वाटपाची केली घोषणा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त किल्ले धारूर येथे विजयादशमी उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राकेश मोरे यांचे व्याख्यान देखील संपन्न झाले. धारूर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त विजयादशमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शहरातील मुख्य रस्त्याने पथसंचलनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या पथसंचलनाचे स्वागत जागोजागी पुष्पवृष्टी करून करण्यात आले. गरड मंगल कार्यालयात शस्त्रपूजन व व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला तालुका संघ चालक आनंदसिंह दिक्खत, प्रमुख वक्ते राकेश अनंतराव मोरे, प्रमुख पाहुणे म्हणून आदर्श शेतकरी जयंत शिनगारे यांची उपस्थिती होती. तसेच शेकडो स्वयंसेवक देखील उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी बीड येथे ओबीसी समाजाच्या महाएल्गार सभेसाठी मंत्री छगन भुजबळ यांना येण्यापासून आपण गनिमी काव्याने रोखणार असल्याचे मराठा समन्वयक श्री गंगाधर काळकुटे पाटील यांनी म्हटले होते. काही झाले तरी छगन भुजबळ यांना बीड जिल्ह्यात पाय ठेवू दिला जाणार नाही अशा प्रकारचा इशाराच काळकुटे यांच्याकडून देण्यात आला होता. आता याच अनुषंगाने ओबीसी कार्यकर्ते पुढे आले असून मंत्री छगन भुजबळ हे बीडच्या सभेला येणारच असे म्हणत त्यांनी गंगाधर काळकुटे पाटील यांना तुम्ही छगन भुजबळ यांना अडवून दाखवाच अशा प्रकारचे चॅलेंज दिले आहे. पाहुयात ओबीसी कार्यकर्ते मोहन आघाव काय म्हणाले ते.
तू हक्के साहेबाची जीभ हसड आणि हसडून तर नाहीच दाखविली आणि हा कार्यक्रम सुद्धा बंद करून दाखवा. आमचा चॅलेंज आहे तुम्हाला, तुम्ही हा कार्यक्रम बंद करून दाखवा, तुमची लायकी तुमची जागा आम्ही तुम्हाला दाखवू. हा फक्त बोलणार आहे, हा काहीच करत नाही. आणि शासनाला विनंती आहे, यांनी जे ओपन समाजाचे सर्व आहेत, आमच्या ओबीसी एकाही ओबीसी बांधवांनी कसलाही विरोध केला नाही, त्यांच्या मोर्चाला विरोध केला नाही, त्यांच्या बॅनरला काळं फासलं नाही, काही विरोध केला नाही, सहकार्य केलं. आणि आमच्या ओबीसी बांधव जे मोर्चा करतायत, आंदोलन करतायत, आमच्यावर हल्ले होत आहेत. हक्के साहेबावर 10-11 हल्ले झाले, त्यांच्या मुलावर हल्ले झाले, फोनवर हल्ला झाला, वाघमारे साहेबांची गाडी जाळली. काय चाललंय? शासन काय करतंय? मुख्यमंत्री काय करतात? आमचं चॅलेंज आणि चॅलेंज दिलंय त्याला चॅलेंज आहे, हा कार्यक्रम घेऊनच दाखवणार आणि तू मी हा कार्यक्रम बंद करून दाखवा, ओढून हे करून दाखवा. आमचं चॅलेंज.
पूर्वी काय अल्टिमेटम आहे तुमचं सरकारला नेमका?
17 पूर्वी आमचं एकच अल्टिमेट आहे, ज्यांनी असं ओपन चॅलेंज दिलेलं आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, हे आमचं चॅलेंज आहे.
भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या कुटुंबियांवर 10 ते 15 जणांच्या अज्ञात टोळक्याने प्राणघातक हल्ला केल्याचा दावा त्याच्या कुटुंबियांनी केला असून ही घटना शिरूर कासार तालुक्यातील तहसील कार्यालयाजवळील गायरान वस्तीमध्ये घडली. रात्री 11:30च्या सुमारास सुमारे 10 ते 15 जणांचे टोळके हातात दांडके, कुऱ्हाडी आणि कोयते घेऊन आले व त्यांनी थेट भोसले कुटुंबियांवर हल्ला चढवला. त्यांनी डोक्यावर, पाठीवर आणि पायांवर जबर वार करत महिलांना गंभीररित्या जखमी केले. अनेक वेळा सांगूनही या ठिकाणी का राहता असा सवाल करत सतीश भोसलेच्या कुटुंबियांवर हल्ला केल्याचा दावा त्याच्या कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणी शिरूर कासार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याचेही समजते. दरम्यान या मारहाणीचा ज्यांच्यावर आरोप करण्यात आला आहे ते सामाजिक कार्यकर्ते माऊली शिरसाट हे पुढे आले असून त्यांनी युवा दर्पण लाईव्हशी बोलताना खोक्याच्या कुटुंबियांनी केलेले सर्व आरोप हे फेटाळून लावले आहेत. पाहुयात माऊली शिरसाट काय म्हणाले ते.
नमस्कार, मी माऊली शिरसाट. काही मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून मला असं समजलं आहे की आमच्या काम करणाऱ्या काही माणसाचे, बांधवाचे कोणाचा तरी दोन समूहामध्ये वाद झाला आहे आणि कोणत्या तरी माझ्या माता माऊलींनी, माझ्या भगिनींनी, माझ्या म्हणजे माता समान असणाऱ्या काही महिलांनी आमचे नावं घेतलेत आणि त्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेत, करायचं प्रोसिजर चालू आहे असं कळालंय. खरं म्हणजे आम्ही बीडमध्ये होतो, आमच्याकडे अनेक पुरावे आहेत, आम्ही बीडमध्ये आहेत आणि का अशा पद्धतीचं वारंवार आमच्यावर पाठीमागे जळीत प्रकरणी आमच्यावर नावं घेतले होते, आताही आमच्या तेच नावं घेतले जाते. पण मला एक सांगा, कुणी त्या आमच्या माता माऊल्यांच्या वस्तीवरती 11 वाजता 12 वाजता आदिवासी समाजाच्या वस्तीवर कोणी जाईन का? माझ्यासारखे किंवा आणखीन ज्यांना थोडंफार कळतंय ते मुळीच जाणार नाही. परंतु जाणून बुजून एक चाललेलं षडयंत्र आहे. आम्ही करत असलेलं हे काम हे कुठंतरी थांबवण्याचा एक प्रयत्न आहे. आणि एवढ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल हे काय, याला कोणती पद्धत म्हणायची? परंतु कितीही गुन्हे दाखल केले आणि काही झाले तरी आम्ही बी काही भिणारा किंवा काही नाही तर रक्ताच्या शेवटचा थेंब असेपर्यंत लढत राहणार आहेत. आणि जे काय कोणाला काय खोटे गुन्हे दाखल करायचे आहेत, काय करायचे आहेत, आणि मी एवढंच सांगतो, या गुन्ह्यामध्ये 1% जरी आमचा संबंध असला तर अगदी कसल्याही प्रकारे चौकशी बिवकशी काही करायचं नाही, डायरेक्ट फाशी द्या आम्हाला, डायरेक्ट डायरेक्ट फाशी द्या. कारण इतकं वाईट कृत्य आमच्यासारखे माणसं सामाजिक क्षेत्रात किंवा रोज समाजात काम करणारे माणसं असं करू शकतात का? जे कोणी असतील चौकशी करा. खरं म्हणजे ज्या माझ्या माता माऊल्या कोण जे बोलत असतील, आमचं नाव घेत असतील, त्यांची नार्को टेस्ट करा, आमची नार्को टेस्ट करा, आमचं मोबाईल लोकेशन, टावर लोकेशन, आम्ही अनेक जागेवरचे CCTV footage देणार आहेत. रात्री आम्ही कुठं होतो, आमच्या काही मित्रांनी पाठवले आहेत, ते आम्ही पोलीस स्टेशनलाही पाठवणार आहेत. परंतु अशा पद्धतीचं षडयंत्र जे कोणी रचत असेल तर त्या माणसांना मुळीच यामधून सुट्टी देऊ नका. मग ते कुणीही असो. आणि आम्ही जर दोषी असतो ना, आम्ही सांगितलं ना डायरेक्ट फाशी, दुसरा विषयच नाही. आम्हाला फाशी जरी दिली तर आम्ही ते स्वीकारायला तयार आहे. परंतु अशा पद्धतीचं गांडूचं राजकारण किंवा गांडूचं हे अशा पद्धतीचं कुणीही करू नये. डायरेक्ट काय समोरासमोर राजकारण समाजकारण ज्याला करायचं करावं, एवढंच मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद.
गेवराई तालुक्यातील तलवाड्याच्या रामनगर या ठिकाणी 8 दिवसांपूर्वी एका निर्दयी बापाने आपल्या 4 महिन्याच्या बाळाला पाण्याच्या ड्रममध्ये टाकून त्याला जीवे मारले व त्यानंतर स्वतः देखील गळफास घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली होती. त्यानंतर 8 दिवसांनी मयताची पत्नी पायल अमोल सोनवणे वय 20 वर्षे हिने गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी वरील दोघांच्या मृत्यू सासू सासरे व 2 ननंदा कारणीभूत आहेत म्हणत तलवाडा पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी 4 जणांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 306, 504, 34 IPC व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीत पुढे म्हटले आहे की दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी माझी सासू सौ संगीता हौसराव सोनवणे हिने भांडण करून मला माहेरी सोडून येण्यासाठी माझ्या पतीला सांगितले. त्यानंतर या त्रासाला कंटाळून मी व मयत पती अमोल आम्ही दोघांनी घरात असलेले फवारणीचे औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस शेजाऱ्यांनी आम्हाला रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी सुट्टीही दिली व घरी आल्यावर दिनांक 3 ऑक्टोबर रोजी ही दुर्दैवी घटना घडली. सासू सौ संगीता हौसराव सोनवणे, सासरे हौसराव सोनवणे, दोन्ही ननंदा सौ सविता रामकिसन सांगळे आणि सौ अयोध्या नितीन गर्जे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील मरणोत्तर पंचनामा पोलीस हवालदार मोहसिन शेख यांनी केला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास PSI Annadas हे करत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.